स्मृती मानधनाचे एक शतक, परंतु तिच्या नावावरती अनेक विक्रम, अनेक इतिहास स्मृती मानधनाच्या नावावरती झालेले आहेत. तर मित्रांनो, एकीकडे इंग्लंडने भारताचा कसोटी क्रिकेटमध्ये पराभव केला आणि एकीकडे भारताच्या महिला टीमने इंग्लंडचा T20मध्ये पराभव केला. भारताच्या टीमने प्रथम बॅटिंग करताना 210 धावांची पहाड उभे केले होते. इंग्लंडची टीम 133 धावा करू शकली आणि भारताने इंग्लंडच्या टीमवरती मोठा विजय मिळवला. तर स्मृती मंधाना हिने शानदार खेळ केली. स्मृती मंधानाने 110 धावांची खेळ केली आणि तिने आपल्या नावावरती अनेक इतिहास, अनेक विक्रमाला तिने गवसणी घातलेले आहे. तर भारतीय महिला सर्वाधिक T20मध्ये स्कोर स्मृती मंधानाने केलेला आहे. याआधी हरमनप्रीत कौरचा रेकॉर्ड तिने मोडलेला आहे. हरमनप्रीत कौरच्या नावावरती 103 धावा होत्या वैयक्तिक. स्मृती मंधानाने तिचा हा रेकॉर्ड मोडलेला आहे आणि एका इनिंगमध्ये सर्वात जास्त चौकार मारण्याच्या बाबतीतही तिने हरमनप्रीत कौरला मागे टाकलेलं आहे. आणि क्रिकेटच्या तिन्ही फॉर्ममध्ये महिला ती अशी महिला क्रिकेटर बनलेली आहे ज्या महिला क्रिकेटरने क्रिकेटच्या तिन्ही फॉर्ममध्ये शतक झळकावलेले आहे. कसोटीमध्ये शतक, वन डेमध्ये शतक आणि T20मध्ये शतक झळकावणारी पहिली महिला क्रिकेटर बनलेली आहे. तर स्मृती मंधानाच्या त्या नावावरती ही अनेक विक्रम झालेले आहेत. पहिल्या सामन्यामध्ये भारताने इंग्लंडचा पराभव केलेला आहे. तर आणखी 4 T20 सामने खेळवले जाणार आहेत. एकूण 5 T20 सामने खेळवले जाणार आहेत. तर भारताची टीम इंग्लंडमध्ये जाऊन चा पराभव करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवापर्यंत शेअर करा.